श्वेतपद्मासना देवी पुष्पोपशोभिता श्वेताम्बरधरा नित्या श्वेतगन्धानुलेपना श्वेताश्च सूत्रहस्ता च श्वेतचन्दनचर्चिता श्वेतवीणाधरा शुभ्रा श्वेतालङ्कारभूषिता वन्दिता सिद्धगन्धर्वैरचिता सुरदानवैः पूजिता मुनिभिः सर्वैर्ऋषिभिस्तूयते सदा। स्तोत्रेणानेन तां देवीं जगद्धात्रीं सरस्वतीं ये स्तुवन्ति त्रिसन्ध्यायां सर्वा विद्या लभन्ति ते। वंशी विभूषितकरान् नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। ध्यानाभ्यासवशीकृतेन मनसा तन्निर्गुणं निष्क्रियं ज्योतिः किंचन योगिनो यदि परं पश्यन्ति पश्यन्तु ते। अस्माकं तु तदेव लोचनचमत्काराय भूयाच्चिरं। कालिन्दी पुलिनोदरे किमपि यन् नीलं महो धावति। समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालां कन्धरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं। भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दं। वन्दे महापुरुषते चरणारविन्दं।
वंदे महापुरुषते चरणारविन्दम्. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री विठ्ठलाय नमः. श्री माता पितृभ्यां नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. 733. हां, किती अध्याय? 13व्या अध्यायातली ओवी किती? श्लोक क्रमांक 30 किती ना? अध्याय 13वा, अध्याय क्रमांक 13, श्लोक क्रमांक 33, ओवी क्रमांक 1124. यथा प्रकाशयत्येक कृष्णं लोकमिमं रविः क्षेत्रं क्षेत्री तथा कृत्स्नं प्रकाशयति भारत. संसर्गे चेष्टिजे लोहे परी लोह भ्रामको नोहे क्षेत्र क्षेत्रज्ञ आहे ते तुला पाडो. दीपकाची अर्ची रहाटी वाहे घरीची परी वेगळी कोकोडीची दीपा आणि घरा. पै काष्ठाच्या पोटी वन्ही असे किरीटे परी काष्ट नोहे या दृष्टी पाहिजे हा. अपाडो नभा आभाळा रवी आणि मृगजळा तैसाची हाही डोळा देखसी जरी. हे आघवेची असो एको गगनौनी जैसा अर्को प्रगटवे लोको नावे नावे. एत क्षेत्रज्ञो तो ऐसा प्रकाशको क्षेत्राभासा या वरुते हे न पुसा शंका नेघा. क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेव मंतरं ज्ञानचक्षुषा भूतप्रकृति मोक्षं च ये विदुर्यान्ति ते परम्. हरिः ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सूपनिषत्सु <clears throat> ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोगो नाम त्रयोदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीगुरुचरणारविन्दार्पणमस्तु.
शब्दतत्वसारज्ञा पै देखणी तेची प्रज्ञा जे क्षेत्र क्षेत्रज्ञा अपाडो देखे. इया दोहींचे अंतर देखावया चतुर ज्ञानियांचे द्वार आराधिती. याची लागी सुमती जोडिती शांती संपत्ती शास्त्रांची दुबती पोषिती घरी. योगाची या आकाशा वळंगी जे एवढाची दिवसा याची याची आशा पुरुषाशी गा. शरीरादी समस्त जीवे संतांचे होत वाहन धरो. ऐसैशिया परी ज्ञानाचिया भरोवरी करोनिया अंतरी निरुते होती. मग क्षेत्र क्षेत्रज्ञांचे जे अंतर देखती साचे ज्ञाने उन्मेखतयांचे ओवाळू आम्ही. आणि महाभूतादिके प्रभेदले अनेके पसरली से लटिके प्रकृती जे हे. जे शोकनळिका न्याये न लगती लागली आहे हे जैसे तैसे होये ठावे जया. जैसी माळा ते माळा ऐसीच देखिजे डोळा सर्पबुद्धी टवाळा उखी होऊनी. का शुक्ती ते शुक्ती हे साच होय प्रतीती रूपेयाची भ्रांती जाऊनिया. तैसी वेगळी वेगळेपणे प्रकृती पुरुषे जे अंतःकरणे देखती ते मी म्हणे ब्रह्म होते. जे आकाशाहुनी वाड जे अव्यक्ताची पैलकड जे भेटलिया अपाडा पाड पडोने दे. आकारो जेत सरे जीवत्व जेथ विरे द्वैत जेथ नुरे अद्वय जे. ते परमतत्व पार्था होती ते सर्वथा जे आत्मानात्मव्यवस्था राजहंसो. ऐसा हा जी आघवा श्रीकृष्णे तया पांडवा उगाना दिदला जीवा जीवाची या. एर कलशीचे एरी रिचविजे जया परी आपण पेतया श्रीहरी दिधले तैसे. आणि कोना देता कोण तो नर तैसा नारायण वरी अर्जुना ते श्रीकृष्ण हा मी म्हणे. परी असो हे नाथिले न पुसता कामी बोले किंबहुना दिधले सर्वस्व देवे. की तो पार्थू जे मने अजूनी तृप्ती न मने अधिकाधिक उतान्ही वाढवितो असे. स्नेहाची या भरोवरे आंबोथिला दीपू घे थोरे चाड अर्जुना अंतरी परिसता तैसी. तेत सुगरणी आणि उदारे रसज्ञ आणि जीवनारे मिळती मग अवतरे हातो जैसा. तैसे जी होतसे देवा तया अवधानाची या लवलवा पाहता व्याख्यान चढले थावा चौगुणेवरी. सुवाये मेघो सावरे.
तैसा मातला रसो आदरे श्रोतयांचेनी. आता आनंदमय आघवे विश्व किजेल देवे ते राये परिसावे संजयो म्हणे. एवं जे महाभारते श्री व्यासे अप्रांतमते भीष्मपर्व संगते म्हणितले कथा. तो श्रीकृष्णार्जुन संवादो नागरी बोली विशदो सांगोनि दावो प्रबंधू ओवियेचा. नुसधीची शांती कथा आणि जे लकीर वाक्पथा जे शृंगाराच्या माथा पाय ठेवी. दावो वेल्हाळे देशी नवे जे साहित्याते ओजावे अमृता ते चुकी ठेवी गोडीसेपणे. बोल उल्हावतीने गुणे चंद्रासी घे उमाने रसरंगी भूलवने नादुलोपी. खेचरांची याही मना आणि सात्विकाचा पान्हा श्रवणासवे सुमना समाधी जोडे. तैसा वाग्विलास विस्तारो गीतार्थेशी विश्वभरो आनंदाचे आवारो मांडो जगा. फिटो विवेकाची वाणी हो काना मना जिनी देखो आवडे तो खाणी ब्रह्मविद्येची. दिसो परतत्व डोळा पाहो सुखाचा सोहळा रिगो महाबोध सुकाळा माझी विश्व. हे निफजेल आता आघवे ऐसे बोलिजेल बरवे जे अधिष्ठिला असे परमदेवी श्री निवृत्ती मी. म्हणवणे अक्षरे सुभेदी उपमा श्लोक कोंदा कोंदे झाडा देईन प्रतिपदी ग्रंथार्थासी. हा ठावोवरी माते पूरतया सारस्वते केले असे श्रीमंते श्री गुरुराये. तेने जे कृपा साबाये मी बोले ते तुले सामाये आणि तुमची सभेलाही गीता म्हणो. वरी तुम्हा संतांचे पाये आजी मी लाधलो आहे म्हणवणे जे नोहे अटको काही. प्रभो काश्मीरी मुके नाही उणे सामुद्रिके लक्ष्मी येसे तैसे तुम्हा संतापासे. अज्ञानाचे गोठे कायसे या लागे नवरसे वरुषे नमे. किंबहुना आता देवा अवसरो मज देयावा ज्ञानदेव म्हणे बरवा सांगेन ग्रंथो. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां त्रयोदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. ओ ॐ श्री परमात्मने नमः. अथ चतुर्दशोऽध्यायः. जय जय आचार्या समस्तसूरवर्या प्रज्ञाप्रभात सूर्या सुखोदया. जय जय सर्व विसावया सोहं भाव सुहावया नानालोकहेलावेया समुद्रातो. ऐके गा अरतबंधू निरंतर कारुण्य सिंधू विशद विद्यावधू वल्लभाजी. तू जयान प्रति लपसी तया विश्व हे दाविसी प्रगटतै करिसी आघवेची तू. की पुढिलाची दृष्टी चोरीजे हा दृष्टी बंधू निफजे परी नवल लाघव तुझे जे आपण पे चोरे. जी तूची तू सर्वायया मा कोणा बोधू कोणा माया ऐसिया आपे आप लाघविया नमो तुझ. जानो जगी आप ओले ते तुझिया बोला सुरस झाले तुझेनी क्षमत्व आले पृथ्वीयेसे. रवी चंद्रादी सुक्ती उदय करीती त्रिजगती ते तुझिया दीप्ती तेज तेजा. जे चळवळी जे अनिळे ते दैविकेनी जे निजबळे नभ तुझ माझे खेळे लपी थपी. किंबहुना माया अशेष ज्ञान जी तुझे ने डोळस हे असो वानने सायास श्रुती हे. वेदवानुनी तवचे चांग जवन दिसे तुझे अंग मग आम्हा तया मोग एके पांती. जे एकार्णवाचे ठाई पाहता थेंबांचा पाडू नाही मा महानदी काये जाणी जती. का उदयलिया भास्वतो <clears throat> चंद्र जैसा खद्योतो आम्हा श्रुती तुझ आतो तो पाडू असे. आणि तुझया थावू मोडे जेद परिसे वैखरी बुडे तो तो मा कोणे तोंडे वानावासे. या लागी आता स्तुती सांडोनी निवांता चरणी ठेवी जे माथा हेची भले. तरी तू जैसा आहासी तैसिया नमो जी श्री गुरु राया. मज ग्रंथोद्यमो फळावया व्यवहारा होई. आता कृपा भांडवल सोडी भरी माझे मतीची पोतडी करी ज्ञानपद्य जोडी थोरावी माते. मग मी संसरेन तेने करीन संतांसी कर्णभूषणे लेववीन सुलक्षणे विवेकाची.
काढो माझे मन सुई स्नेहांजन आपुले तो. हे वाक्सृष्टी एके वेळे देखतो माझे बुद्धीचे डोळे. तैसा उदय जोजी निर्मळे कारुण्यबिंबे. माझी प्रज्ञा वेली वेल्हाळ काव्ये होय सफळ. तो वसंतु होई स्नेहाळ शिरोमणे. प्रमेय महापुरे हे मती गंगाये थोरे. तैसा वरीश आदरे दिठी वेने. आगा विश्वेकधामा तुझा प्रसाद चंद्रमा. करो मज पौर्णिमा स्फूर्तीची जी जी अवलोकिलिया माते. उन्मेष सागरी भरिते ओसंडेल स्फूर्ती ते रसवृत्तीचे. तव संतोषोनि श्री गुरुराजे मणितले विनती व्याजे. मांडिले देखोनि दुजे स्तवन मिशे. हे असो आता वांजटा तो ज्ञानार्थ करुणी गोमटा. ग्रंथुदावी उत्कंठा भंगोने दी. हो का जे स्वामी हेची पाहतो होतो मी. जे श्रीमुखे म्हणा तुम्ही ग्रंथार्थु सांग. परी हे म्या केले की हे माझे निजाले. ऐसे नाही ठेविले वासने माझी. सहजे दुर्वेचा डिरो आंगेचे तव अमरो. वरी आला पुरो पियुषाचा. तरी आता येणे प्रसादे विन्यासे विदग्धे. मूळ शास्त्रपदे वाखाणीन. परी जीवा आतुलीकडे जैसी संदेहाची डोनी बुडे. नाश्रवणी तरी चाडे वाढी दिशे. तैसी बोली साचारी अवतरो माझी माधुरी. माले मागून घरी गुरुकृपेच्या. तरी मागा त्रयोदशी अध्यायी गोठी ऐसे. श्रीकृष्ण अर्जुनेशी चावळले. जे क्षेत्र क्षेत्रज्ञ योगे होई जे येणे जगे. आत्मा गुणसंगे संसारिया आणि हाची प्रकृती गतू. अथवा गुणातीतो केवळो हा. तरी कैसा पा असंगा संगो. कोण तो क्षेत्र क्षेत्रज्ञ योगो. सुखदुःखादी भोगो केवी तया. गुण ते कैसे किती बांधती कवने रीती. नातरे गुणातीती चिन्हे काई. एवं इया आघविया अर्थारूप करावया. विशोयेत चौदाविया अध्यायासी. तरी तो आता ऐसा प्रस्तुत परियेसा. अभिप्रावो विश्वेशा वैकुंठाचा. तो म्हणेगा अर्जुना अवधानाची सर्वसेना. मेळवून इया ज्ञाना झोंबावे हो. आम्ही मागा तुझ बहुती. तरी अजूनी प्रतिती कुशीन निघे. श्री भगवानुवाच. परं भूय प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं. यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः.
म्हणून गा पुढती सांगिजेल तुझ प्रती, पर म्हणून श्रुती डहारिले जे, एरवी ज्ञान हे आपुले परी पर ऐसे निजाले, जे आवडोने घेतले भवस्वर्गादिक आगायाची कारणे, हे उत्तम सर्वांपरी मी म्हणे, जे वन्नी हे तृणे एरे ज्ञाने, जे भवस्वर्गाते जाणते यागची चांग म्हणते, पारखे पुढे आथी भेदी जया, <clears throat> ती आघवीची ज्ञाने केली येणे स्वप्ने, जैशा वातोर्मे गगने गिळी जती अंते, का उदिते रश्मिराजे लोपिली चंद्रादी तेजे, नाना प्रळयांबो माझी नदी नद, तैसे येणे पाहलेया ज्ञान जात जायलया, म्हणौनिया धनंजया उत्तम हे, अनादि जे मुक्तता आपुली असे पंडुसुता, तो मोक्षु हाता येता होय जेने, जयाचिया प्रतीती विचार वीरी समस्ती, नेदिजेची संस्कृती माता उधवो, मने मन घालो निमागे, विश्रांती जालिया अंगे, ते देही देहाजोगे होतीची ना, मग ते देहाचे बेळे ओलांडुनी एकेची वेळे, संवतुके कांटाळे माझे झाले. इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साध्यरम्यमागताः, सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलयेन व्यथन्ति च. जे माझिया नित्यता तेने नित्यते पंडुसुता, परिपूर्ण पूर्णता माझियाची, मी जैसा अनंतानंदो जैसाची सत्य सिंधो, तैसेची ते भेदो उरेची ना. जे मी जे भडे जैसे तेची ते झाले तैसे, घटभंगे घटाकाशे आकाश जेवी, नातरे दीप मूळके दीपशिखा अनेके, मिनलिया अवलोके होय जैसे. अर्जुना तया परे सरली द्वैताची वारी, नांदे नामार्थ एका हारी मी तू विन. येणेची पै कारणे जय पहिले सृष्टीचे जुंपणे, तेही तया होणे पडेची ना. सृष्टीची ये सर्वादी जया देहाची नाही बांधी, ते कैचे प्रळयावधी निमती लपा. म्हणून जन्मक्षया अतीत ते धनंजया, मी झाले ज्ञाना इया अनुसरोनी. ऐशी ज्ञानाची वाढी वाणिली देवे आवडी, तेवेची पार्था ही गोडी लावावया. तव तया झाले आन सर्वांगी निघाले कान, सपाई अवधान आतलापा. आता देवाची या ऐसे जाकळी जत असे ओरसे, जे निरोपण आकाशे वेटाळेना. मग म्हणेगा प्रज्ञा कांता उजवलिया जी वक्तृत्वता, जे बोला एवढा श्रोता जोडलासी. तरी एको मी अनेके गोविजे देह पाशके, त्रिगुणी लुब्धके कवने परी. कैसा क्षेत्र योगे ते परिसा सांगे कवने परी पै क्षेत्र येणे व्याजे या लागी हे बोलिजे जे मत्संग बीजे भूती पिके. मम योनिर्महद्ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभवः सर्वभूतानां ततो भवति भारत. एरवी तरी महद्ब्रह्म या लागी हे ऐसे नाम जे महदादे विश्रामशालिका हे विकारा बहुवसथोरे अर्जुना हेची करे मनोने अवधारी महद्ब्रह्म. अव्यक्तवादमती अव्यक्त ऐशी वदंती सांख्याची या प्रतिती प्रकृती हेची वेदांती येते माया ऐसे म्हणिजे प्राज्ञराया. असो किती बोलो वाया अज्ञान हे आपुला आपण पेया विसरो जो धनंजया तेची रूपयया अज्ञानासे आणि काही एक असे जे विचारा वेळे न दिसे. वाती पाहता जैसे अंधारे का हलविलिया जाये निश्चळे तरी होये दुधी जैसे साय दुधाची ते पै जागरो ना स्वप्न ना स्वरूप अवस्थान ते सुषुप्ती का घन जैसी होय का नवियता वायुते वांझे आकाश रिते तया ऐसे निरुते अज्ञान गा. पैल खांबू का पुरुखो ऐसा निश्चयो नाही एको परे काय नेनो अलोको दिसत असे तेवी वस्तू जैसी असे तैशी कीर न दिशे परे काही अनारिशे देखिजे ना ना तर ते संधी जेवी सांज तेवी विरुद्ध ना निज ज्ञान आथे. ऐसी कोणी एके दशा ती वादो अज्ञान ऐसा तया गुंडलिया प्रकाशा क्षेत्रज्ञो नाम. अज्ञान थोरिये आणिजे आपण पे तरी नेनिजे ते रूप जाणिजे क्षेत्रज्ञाचे. हाची उभय योगो बुझे बापा चांगो सत्तेचा नैसर्गो स्वभावो हा. आता अज्ञानासारिखे वस्तू आपण पाचे देखे परिरूपे अनेके नेनो कोणे. जैसा रंको भ्रमला म्हणे जारे मी रावो आला का मूर्छितो गेला स्वर्गलोका. तेवी लचकलिया दिठी मग देखणे जे जे उठे तया नामसृष्टी मीचिविये पैगा. जैसे का स्वप्नमोहा तो एकाकी देखे बहुवा तोची पाडू आत्मया स्मरणे वीन असे. हेची आणि भ्रांती प्रमेय उपलवू पुढती परे तो प्रतिती याची घेपा. तरी माझी हे गृहिणी अनादि तरुणी अनिर्वाच्य गुणी अविद्या हे इये नाही हेची रूप ठाणे हे अति उमप हे निद्रिता समीप चेतादुरी. पै माझेनीचे अंगे पहुडले आहे जागे आणि सत्ता संभोगे गुरुविनी होय. महद ब्रह्म उदरी प्रकृती आठय विकारी गर्भाचे करी पेलो वेले. उभय संगे पहिले बुद्धितत्व प्रसवले बुद्धितत्वे भारैले होय मन.
तरुणी ममता मनाची ते अहंकार तत्वरची तेने महाभूतांची अभिव्यक्ती होय आणि विषेंद्रिया गौसी स्वभावे तव भूतांसे म्हणून येते सरिशी तिये ही रूपा झालेने विकार क्षोभे पाठी त्रिगुणाचे उभे तेव्हा ये वासना गर्भे ठाये ठावो रुखाचा आवाका जैसी बीज कणिका जीवी बांधे उदका भेटत खेवो तैसे माझे निसंगे अविद्या नाना जगे आर घेऊ लागे आणि याची मग गर्भगोळा तया ऐसे रूप तै ए आया ते परियेसे राया सुजनांची या पै मनीज स्वेदज उद्भीज जारज उमटते सहज अवयव हे व्योम वायू वसे वाढलेने गर्भरसे मने जो उससे अवयवतो पोटी सुनी तमरजे आगळिका तुवयतेजे उठिता निपजे स्वेदजोगा आप पृथ्वी उत्कटे आणि तमो मात्रे निकृष्टे स्थावरो उमटे उद्भिजोहा पाचा पाचही विरजी होती मनबुद्ध्यादी साजी ही हेतुजारजी ऐसे जाण ऐसे चारी हे सरळ कर चरणतळ महाप्रकृती स्थूळ तेची शिर प्रवृत्ती पेलले पोट निवृत्ती ते पाठी नीट. अंगे आट ऊर्ध्वाची कंठो उल्हासता स्वर्गो मृत्युलोको मध्यभागो अधोदेशु चांगो नितंबूतो ऐसे लेकरो एक प्रसवली हे देख जयाचे तिन्ही लोक बाळसेगा 84 लक्ष यवनी ते कांडा पेरा सांदनी वाढे प्रतिदिने बाळक हे नाना देह अवयवी नामाची लेणी लेववी मोहस्तन्ये वाढवी नित्य नवे सृष्टी वेग वेगळिया तिया करांघ्री आंगोळिया भिन्नाभिमान सुदिया मुदिया तेथे हे एकलवते चराचर अविचारित सुंदर प्रसवणे थोर थोरावली पै ब्रह्मा प्रातः काळू विष्णू तो माध्यान वेळो सदाशिव सायंकाळो बाळायया महाप्रळय सेजे खेळोन आले निधिजे विषमज्ञाने उमजे कल्पोदयी अर्जुना इया परी मिथ्या दृष्टीच्या घरी योगानुवृत्तीचे करी चोज पाऊले संकल्पो जयाचा इष्टो अहंकारो तो नटो ऐशिया होय शेवटो ज्ञानेयया आता असोही बहु बोली ऐसे विश्व माया व्याली ते तसाह्य झाली माझी सत्ता. सर वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. नाश्ता करायचं.